अकोल्याच्या स्थानिक गुन्हे शाखेतील कोठडीत आपल्यावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप शेगावच्या एका सराफा व्यापाऱ्याने केला आहे. या संदर्भात त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षकांनी याची दखल घेत तक्रारीत आरोप करण्यात आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक व हवालदाराला मुख्यालयी जोडले आहे. अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण आणि हवालदार शक्ती कांबळे यांनी चोरीचे सोने खरेदी प्रकरणात शेगावातील या सराफा व्यावसायिकाला शेगावातून अटक केली. अकोल्यात आणताना गाडीतच मारहाण करण्यात आली. रविवारी न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. या दोन दिवसात व्यापाऱ्याला चव्हाण आणि कांबळे यांनी अमानुष मारहाण केली. उलटे टांगून सोने चोरीत आधीच अटकेत असलेल्या दोन्ही आरोपींना समोर आणण्यात आले. दोघांनीही त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याचे सराफा व्यापाऱ्याचे म्हणणे आहे. यासोबतच मारहाणीतील व्रण दिसू नये म्हणून पायावर उकळते पाणी टाकले. हा प्रकार दडविण्यासाठी दबाव टाकून एन्काउंटरची धमकी दिली. दोन दिवसापूर्वी जामीन मिळाल्याने आपण आपबीती मांडल्याचेही व्यापाऱ्याने म्हटले आहे. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करणार, असे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Akola.